पुन्हा एकदा Mazi saee या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. तर आता चला, छान मस्त रेडी झाले मी पण आणि आई मामा सकाळीच गेलेले आहे. तर आता आम्ही चाललोय भाटवाडीला लहान सासऱ्यांच्या घरी. मस्त जागरण गोंधळाचा कार्यक्रम होणार आहे आणि सगळेजण येणार आहे, पूर्ण फॅमिली सोबत असणार आहे माझी सासरकडची. तर चला व्हिडिओ बघत राहा. आणि आपली छोटी साई बघा किती छान दिसते. साई इकडे बघ बाई, ए मॅडम मस्त दिसते. तर छान आमची तयारी झाली आणि आता मी निघालो आहे. तर पहिले मम्मीकडे आले. तर पुन्हा काही ते म्हणतील तू आत्ता माहेरी आली. तर मिस्टर गेले होते आमंत्रण द्यायला, तर एक दोन आमंत्रण बाकी होते ना, तर ते द्यायला गेलेले होते. तोपर्यंत त्यांनी मला इथे सोडलं आणि आलं होतं ना, तर मी गेली आणि तिथे नारायण बाबाचा रथ आलेला होता. तर आज नारायण बाबाची यात्रा, तर आज चंपाषष्ठी आणि आमच्या म्हणजे सिन्नरमध्ये ना नारायण बाबाचं मंदिर आहे, मोठी यात्रा भरली असते रात्री. तर सकाळी ना रथ निघाला असतो, पूर्ण सिन्नर शहरामध्ये सगळीकडे ना फिरला जातो. तर सगळे ना सगळ्या बायका ना रथाचं औक्षण करण्यासाठी आलेले होत्या, सगळेजण नारळ वगैरे फोडतात. तर मीही औक्षण केलं. तर मम्मी दिसत नाही आहे, तर मम्मी ना मार्केटमध्ये गेलेली होती, तर मीच औक्षण करून घेतलं. आणि छान असं मस्त आहे ना आपल्या सिन्नरची यात्रा आहे. आज मनेगावची भरपूर ठिकाणी यात्रा असते चंपाषष्ठीच्या दिवशी. आणि चंपाषष्ठीच्या दिवशी ना जागरण गोंधळाचा कार्यक्रम म्हणजे एकदम छान असा दिवस आहे. तर आज जागरण गोंधळाचा कार्यक्रम आहे माझ्या लहान सासऱ्यांच्या घरी. तर म्हणजे सकाळीच आम्हाला लवकरच जायचं होतं, तर एक दोन आमंत्रण बाकीचे ते दिल्यानंतर आता आम्ही जाणार आहोत. तर मिस्टर येईपर्यंत मी मम्मीकडच्याच घरी थांबली. आणि पुन्हा काही ताई म्हणतील की तू नाकात बोलते, तर नाकात नाही बोलत मी, तर मला राग नाही आला, पण तुम्हाला सांगते म्हणजे तुम्हाला ही म्हणजे सर्दी झाल्यावर घसा दुखल्यावर आपला आवाज थोडासा चेंज येतो आणि नाकात बोलण्यासारखंच असं वाटतं, पण आवाजामध्ये आपला प्रॉब्लेम असतो. सर्दी झाल्यानंतर आपला आवाज चेंजच येतो. तर त्यामुळे तुम्हाला सांगितलं मला सर्दी झालेली आहे, घसा दुखतोय, त्यामुळे माझा असा आवाज येतो आहे. तर म्हणजे ज्या ताई मला भरपूर ताई समजून घेतात, पण मग काही ताईंना आपली चुकी काढायची, समोरच्याची चुकी कशी काढत नाही याकडे भरपूर ताई असतात की ते चुकी काढल्याशिवाय राहत नाही. तर एका ताईंची काल कमेंट होती, तर मलाही थोडंसं वाईट वाटलं की म्हणजे मला सर्दी झाली आहे तरी पण म्हणजे तुमच्यासोबत मी व्हिडिओ शेअर करते. आणि एक ताई म्हणतात की ही नाकातच बोलते, तिला स्पष्ट बोलता येत नाही. तर बघायचं तर व्हिडिओ बघा. तर माझा आवाज सर्दीमुळे चेंज आहे, त्यामुळे तुम्हाला असं वाटत असेल. तर त्यामध्ये मला उष्णता वाढलेली आहे, तोंडही आलेले आहे. तर चला, मला काही वाईट वाटलं नाही, रागही आला नाही, पण तुमच्यासोबत शेअर केलं.
चला येऊ का आम्ही?
येऊ आम्ही संध्याकाळी साखरपुडावरून मग जागरण.
हो या, तुम्हाला आमंत्रण कालच दिले, या मग येतो आम्ही. चला आता आम्ही निघालोय.
तर माझ्या लहान सासऱ्यांचं घर भाटवडी गावामध्ये आहे आणि खरंच सगळ्या त्यांच्या खूप सारे धन्यवाद, कारण खूप ताई अशा खूप छान आपली यूट्यूब फॅमिली खूप मस्त आहे, गोड आहे, भरपूर ताई मला असं खूप समजावून सांगतात. तर आता मी ना सासऱ्यांच्या घरी आले, तर मी आल्यानंतर सगळ्या काही बायका आहे ते कडकणं लाटण्यासाठी बसलेले होत्या. मीही आता आहे ना कडकणं लाटते. तर कडकणं हे आहे ना लाटण्यापूर्वी ना 5 सुवासिनींना आहे ना हळदी कुंकू लावलं जातं. 5 किंवा 7 सुवासिनी या कडकण्या लाटतात. तर जागरण गोंधळाची पूजा असते ना, तर पूजेला आहे ना कडकण्यांची माळ लावली जाते. तर असं हे जागरण गोंधळाचं कार्यक्रमाची सगळी काय आता तयारी सुरू झाली आहे. तर पहिले कडकण्या लाटतोय, तर पुरणपोळीची डाळ ही शिजल्या गेली होती. तर प्रत्येकजण काही ना काही तयारी करत होते. काही गोड चांदक्यांचं पीठ मळत होते माझ्या सासूबाई, तर त्या आजीही पुरणपोळी गाळत होत्या. तर माझ्या सासूबाई आता आहे ना आम्हाला सगळे काही ना छोटे छोटे ना कडकण्या लाटण्यासाठी गोल करून देत होत्या आणि आम्ही लाटत होतो. तर कडकण्या झाल्यानंतर भरपूर तयारी असते जागरण गोंधळाची, स्वयंपाकाची. तर म्हणजे सुवासिनीही बसवायच्या होत्या. म्हणजे ज्या दिवशी ना जागरण गोंधळाचा कार्यक्रम असतो ना, तर त्या दिवशी सुवासिनीही बसवल्या जातात. 9 सुवासिनी. तर ते वाघे असतात ना, तर जागरण गोंधळ करणारे, तर त्यांना वाघे म्हटलं जातं तेही. तर त्यांनाही पुरणपोळीचा आहे ना नैवेद्य म्हणजे स्वयंपाक करतो ना, तर त्याचाहीच त्यांना दिला जातो जेवणासाठी. त्यांना तो मान नसतो सुवासिनी आणि त्यांच्यासाठी केला असतो. आणि सगळ्यांना आमंत्रण दिले असते ना, सगळे नातेवाईकांना आमंत्रण दिलं जातं. तर त्यांनाही म्हणजे तोही स्वयंपाक वेगळा करावा लागतो, तर आचारी करतो. पण घरातला स्वयंपाक आम्ही सगळ्या बायकांनी मिळून केला आणि पटकनही झाला, कारण भरपूर जणी होतो ना, प्रत्येकजण काही ना काही करत होतो आम्ही इकडे. तर काही जण तळण्याचं काम करत होते, काही पुरणपोळ्या करत होत्या, काही कडकण्या करत होत्या. माझ्या सासूबाईं त्या पण काही ना काही करत होत्या निवडण्याचं काम, कारण भरपूर सारं करावं लागतं. तर पुरणपोळीमध्ये सार, भात, खीर, मेथीची भाजी. आज चंपाषष्ठी ना, तर वांग्याचं भरीत. आज देवांना आहे ना चंपाषष्ठीच्या दिवशी वांग्याचं भरीत आणि बाजरीच्या भाकरीचा नैवेद्य दिला जातो. तर पूर्णपणे तळण्याचं काम मी करत होते पहिले आहे ना, तर कुरड्या तळून घेतल्या आणि त्यानंतर असं आता कडकण्या तळण्याचं काम माझ्याकडं होतं. त्यानंतर कडकण्या तळणं, गोडपुरी, भजे सगळं काही तळून घेतलं. तर सगळं स्वयंपाक रेडी करून ठेवला, कारण रात्री ना खूप वेळ होऊन जातो आणि पाहुणे आल्यानंतर घरामध्ये ना गर्दी होते आणि गर्दी झाल्यानंतर काम पटपट होत नाही. तर आता मग मी सगळे काही कडकण्या तळते. त्यानंतर ही म्हणजे एक ना 2 ठिकाणी पूजा मांडली जाते, ते तुम्हाला नेक्स्ट व्हिडिओमध्ये दिसेल. तर एका याला ना 26 कडकण्या, एका याला 25 कडकण्या अशी माळ केली जाते. तर म्हणजे 51 कडकण्या कराव्या लागतात आणि त्यानंतर जे आपल्या सुवासनी वाघे असतात ना त्यांनाही हे वाढलं जातं. तर जागरण गोंधळाचा कार्यक्रम म्हणजे देवाचा कार्यक्रम, देवाचं लग्न लावलं जातं आणि थंडीही भरपूर होती रात्री. तर सगळे तुम्हाला व्हिडिओ तुमच्यासोबत शेअर केलेले आहे आणि सगळे खूप छान मस्त आहे. आणि आता इथून पुढेही खूप छान मस्त असं आपले सगळे काही व्हिडिओ येणार आहे, कारण माझ्या दिरांचं लग्न, पूजाचं लग्न आणि लग्न म्हटले की सगळेजण फॅमिली एकत्र येते, खूप धमाल, खूप मस्ती, खूप मजा येते. सगळे व्हिडिओ तुमच्यासोबत शेअर करेल, कारण मेहंदीचा कार्यक्रम, संगीताचा कार्यक्रम, हळद, तर भरपूर ताईंनी विचारलं होतं की तू म्हणजे आता पूजाचं आणि तुझ्या दिरांचं लग्न आहे तर कुठे जाणार? तर दोन्हीही लग्न करणार, कारण हळद आहे ना पूजाची सकाळची आहे, माझ्या दिरांची रात्रीची आहे. तर दोन्ही टाईम सगळे कार्यक्रमाचे थोडे वेगवेगळेच आहे, त्यामुळे दोन्ही कार्यक्रम ॲडजस्ट करेल आणि तुमच्यासोबतही खूप व्हिडिओ शेअर करेल. तर दोन्ही लग्न खूप छान आणि मस्त होणार आहे. तर हे बघा नैवेद्य तयार केले, नैवेद्यही 51 नैवेद्य केले जातात, कारण आपण ना नैवेद्य घेऊन जातो ना तर तिथे देवाला 5 नैवेद्य ना जिथे पूजा मांडतात तिथे दिले जातात. आणि आपल्या घराजवळ जे आजूबाजूला सगळे देवस्थान असतात ना तिथेही जागरण गोंधळाच्या दिवशी ना नैवेद्य दिला जातो. तर लग्न म्हटले की पहिले देवाचं कार्य करावं लागतं, त्यानंतर आपल्या लग्नाची पूर्ण तयारी. तर आता 4 साडेचार वाजले होते, सगळ्यांसाठी मस्त चहा ठेवला होता. तर सगळ्यांना आता चहा वगैरे देते. इकडे मी आता गोड चानक्या तळते आणि सगळेजण आलेले होते, आत्याबाई त्या सगळ्याजण आलेल्या होत्या. आणि आता सगळेजण चहा घेत आहे आणि काही ना काही प्रत्येकाचं चालूच आहे, काही ना काही प्रत्येकजण करतच आहे. तर आता माझ्या सासूबाई इथे ना कोथिंबीर निवडण्याचं काम करत आहे आणि घराच्या आजूबाजूनीचं परिसर खूप मस्त आहे, शेती आहे, खूप छान वाटलं, म्हणजे कामालाही कंटाळा येत नाही. इकडे मंडप टाकण्याचं चालू होतं, मिस्टर ते पण बाहेरचे कामं बघत होते. आणि आता घरातला बराचसा स्वयंपाक आहे ना झालेला होता, फक्त भजी तळण्याचे बाकी होते, तेही तळणार होते. आणि इकडे सईला आजी खाऊ घालत होत्या. तर आता मी इकडे गरमागरम भजी करते आणि खूप छान असे मस्त आहे ना भजी झाले. तर हे ना घरगुती पिठाचे, म्हणजे डाळ आहे ना दळलेली, घरी दळतात ना ती डाळ, म्हणजे हरभऱ्याची डाळ दळून हे भजे आहे, सम्राटच्या पिठाचे नाही आहे, तरीही खूप छान आणि मस्त असे खुसखुशीत भजे झालेले होते. तर आता माझी सूनबाई आली होती ना, तीही मला मदत करत होती. तर भजे वगैरे टाकण्याचं करत होते, ती तळत होती. असे प्रत्येकजण आहे ना करत होतं. आणि आता मोठ्या स्वयंपाकाचीही तयारी करायची होती. तर मोठ्या स्वयंपाकामध्ये ना म्हणजे सगळ्या पाहुण्यांसाठी जो स्वयंपाक करतो ना तर त्यामध्ये ना वांग्या बटाट्याची भाजी, पोळ्या, डाळ भात, शिरा असा मेनू होता. तर खूप छान अशी मस्त वांग्या बटाट्याची भाजी झाली. तर आज चंपाषष्ठी ना, त्यामुळे वांग्याची भाजी असा मेनू ठेवलेला होता. तर त्यानंतर भरपूर साऱ्या पोळ्या करायच्या होत्या. तर मोठ्या तव्यावरती ना भरपूर साऱ्या पोळ्या सगळेजण बसले ना, पटकन होऊन गेलं. आणि आता इकडे मी भजे तळत होते. तर चला व्हिडिओ स्किप न करता बघत राहा आणि व्हिडिओ कसा वाटतोय कमेंटमध्ये नक्की सांगा. तर भजे तळताना आहे ना हा एक भज्याचा आकार असा झाला आणि तो कशाने दिसतोय तुम्हीही सांगा. तर मला तर घोड्यासारखा दिसला. तर आज चंपाषष्ठी आहे ना, तर सगळेजण म्हणत होते त्याचा घोड्याचाच आकार आहे. तर या माझ्या जाऊबाई त्या पण आलेल्या होत्या आणि आता सगळेजण म्हणजे पोळ्या करण्यासाठी पीठ मळत होते. इकडे माझ्या सासूबाई आहे, या तर मोठ्या सासूबाई, या 4 नंबरच्या सासूबाई तर कांदा कापत होत्या. तर प्रत्येकजण काही ना काही तयारी करत होते, काही घरात बसलेले होते, काही बाहेर तयारी चालू होती. नाचाहिरी आला होता. तर आता मोठ्या स्वयंपाकाचीही तयारी सुरू झालेली आहे, टेबल खुर्च्याही सगळेजण आणत होते. तर आत्या सासूबाई आता चाडा करून देत आहे. तर प्रत्येकजण काही ना काही करताच आहे. तर म्हणजे माझी सासरची माहेरची दोन्ही फॅमिली खूप मस्त आहे. म्हणजे कार्यक्रम असला की सगळे एकत्र येतात, मिळून मिसळून कार्यकार पार पाडलं जातं. आणि सगळेजण जेव्हा सगळेजण एकत्र येऊन कार्यामध्ये सहभागी होतात ना, तर त्या कार्याला खूप छान अशी शोभाही येते आणि सगळे कामं आहे ना खूप छान मस्त होतात. आणि आपल्याच घरच्यांनी ना सगळे काही कामं पार पाडून घेतली ना, तर कार्यक्रम आहे ना खूप मस्त होतो आणि गप्पा मारता मारता वेळ कसा जातो ना ते समजतही नाही. तर एवढे सगळे काय वांगे बटाटे सगळ्यांनी कापून दिले आणि ते पाण्यामध्ये टाकलेले होते. आणि तुम्हाला एक छोटीशी टीप देते की आपण जेव्हा ना वांगे बटाटे कापतो त्यामध्ये जाड मीठ टाकतो ना, तर त्याऐवजी ना नॉर्मल एक चमचा ना दूध टाकायचं. तर याने ना वांगे आणि ना बटाट्यांना काळापणा येत नाही. हे मी ना तिथेच त्या दिवशी ना मला माझ्या जाऊबाईंनी सांगितलं. तर आता आम्ही वांगे बटाटे कट करून देत होतो. आचारीला जे पण तयारी लागत होती ना ते आम्ही सगळे मिळून ना करून देत होतो. हे बघा, आईन ते कढीपत्ता वगैरे निवडत आहे, काय घरामध्ये पेस्ट वगैरे करत होते. तर आता ना बैलगाडीमध्ये ना डहाळ म्हणजे याला म्हणते डहाळ्यांचा मंडप. तर लग्नाच्या दिवशीही ना हे बैलगाडीमध्ये ना ह्या पाला आणला जातो लिंबाचा आणि तिथे ना म्हणजे आपल्या घराच्या समोर आहे ना याचा मंडप टाकला जातो. तर पहिले ना लग्न घर असले की पूर्णपणे याचाच आहे ना सगळीकडे मंडप असायचा. आणि आताही म्हणजे जेवढे भेटेल ना तेवढे ना सगळीकडे ना याने ना मंडप टाकला जातो. तर आज देवाचं लग्न, त्यानंतर लग्नाच्या दिवशी तुम्हाला दिसेल. तर आल्यानंतर आहे ना बैलगाडी आली तर बैलगाडीला ओवाळलं आणि जे घेऊन येतात ना त्यांनाही ओवाळलं जातं, टॉवेल टोपी टाकली जाते, हे सगळं काही होतं. पण माझ्याकडून त्या क्लिप डिलीट झाल्या, त्यामुळे तुमच्यासोबत शेअर नाही करता आलं, तर तुम्हाला मी सांगितलं. तर अशा प्रकारे ना आमच्याकडे जागरण गोंधळाचा कार्यक्रम केला जातो. खूप छान, खूप मस्त आणि वातावरण तर आजूबाजूचं खूप मस्त होतं ना. तर तुम्हालाही आवडलं का कमेंटमध्ये सांगा. तर आता पोळ्या वगैरे स्वयंपाक वगैरे झाला. तर माझ्या बहिणीच्या नंदेचा साखरपुडा होता, तर तिथे कार्यक्रमासाठी आले होते मी आणि मम्मीही आलेली होती. आणि त्यानंतर जागरण गोंधळाच्या कार्यक्रमालाही मम्मी आली. सगळे व्हिडिओमध्ये बघायलाच भेटेल, तर बघत राहा व्हिडिओ. आणि खरंच खूप छान मस्त असं रात्री ना सगळं जागरण गोंधळासाठी थांबलेलो होतो. तर जागरण गोंधळाचा कार्यक्रम खूप मस्त झाला. तर इथे माझ्या जाऊबाईं ते सुवासनी बसवायच्या होत्या ना जेवायला, तर आता ना ओटी भरण तयार करत होत्या. तर सगळी आता तयारी झालेली आहे आणि नेक्स्ट पार्टही लवकर येईल. आजचा व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, नवीन असल्यास सबस्क्राईब करायला विसरू नका. तुम्हा सगळ्यांना बाय बाय.